म्हणजे पहा, गोकुळचं गेल्या 10-15 दिवसातलं जे काही राजकारण झालं किंवा ज्या काही घडामोडी झाल्या, काही नावं समोर आली आणि ती नावं बदलावी लागली, या सगळ्यामध्ये कुठल्याही प्रक्रियेमध्ये मी सहभागी नव्हतो. त्यामुळं जे काही घडलं हे आपल्यासमोर आहे. आता हे निश्चित आहे की मी काही दिवसापूर्वी आपण मला प्रश्न विचारला होता की गोकुळच्या बाबतीत काय चाललं आहे, त्यावेळी मी माझी एक भावना व्यक्त केलेली होती की महायुतीचा गोकुळचा चेअरमन व्हावा आणि त्याचा रेफरन्स मी दिलेला होता आपल्याला की का मी म्हणतोय, त्याचं लॉजिक काय आहे. तर आपल्या लक्षात असेल, ज्यावेळी गोकुळची निवडणूक झाली त्यावेळी राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं. 2000 साली मला वाटतं ही निवडणूक झाली आणि त्यावेळी महाडिक साहेबांच्या आणि PN Patil साहेबांच्या नेतृत्वाखाली गोकुळचा कारभार गुण्या गोविंदानं आनंदानं चाललेला होता. परंतु त्यावेळी जी निवडणूक झाली त्यावेळी ज्यांचं तुम्ही आता नाव घेताय त्यांनी तत्कालीन त्यावेळचे सन्माननीय मुख्यमंत्री यांना सांगून महायुतीच्या विरोधात आपण महाविकास आघाडी अशा पद्धतीचं पॅनल केलं पाहिजे. भले त्याचं नाव शाहू आघाडी दिलं असेल, काही दिलं असेल, परंतु आम्ही विरुद्ध ते सर्व अशा पद्धतीनं त्यांनी ते पॅनल केलं आणि काही लोक आमच्याकडे यायला इच्छुक होते, परंतु त्यावेळी त्यांच्यावर दबाव टाकून तुमच्याकडं बातम्या आहेत, माझ्याकडं बातम्या आहेत की कशा पद्धतीनं काही लोकांना त्यांनी हाताळून मुख्यमंत्री महोदयांचा त्यामध्ये सहभाग घेऊन त्यांनी त्यावेळी निवडणूक लढवली आणि ते सगळे एक झाले आणि सत्ता त्यांच्या ताब्यामध्ये घेतली. आता त्यामुळं आत्ता सध्या तर राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि मी महायुतीचा एक घटक आहे, भारतीय जनता पार्टीचा मी एक पदाधिकारी आहे, खासदार आहे. त्यामुळं स्वाभाविकपणानं माझी ही भावना होती. आता होणार नाही होणार हे मला माहिती नव्हतं, परंतु मी माझी भावना व्यक्त केली की गोकुळमध्ये महायुतीचा चेअरमन व्हावा आणि त्या पद्धतीनं घडलेलं आहे आणि मला विशेष आनंद होतोय की महायुतीचा चेअरमन त्या ठिकाणी झालेला आहे.